शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी गायक Kiran Pathare आणि हा माझा आजचा पहिला व्लॉग. म्हटलं व्लॉग सर्वच बनवतात, तर चला आपणही प्रयत्न करू. सो प्रयत्न करतोय. I hope तुम्हाला सर्वांना आवडेल आणि आवडल्यास आपण माझ्या व्लॉगला जास्तीत जास्त सपोर्ट कराल आणि शेअर कराल. छोटासा प्रयत्न आहे माझा. काही चूक भूल झाली तर आपला लहान भाऊ म्हणून समजून घ्याल ही अपेक्षा करतो. सो गाईज, सकाळचे सहा वाजले आणि मी निघालोय पायी पायी गरवारेच्या दिशेने. म्हटलं चला आपला मॉर्निंग वॉक ही होईल आणि आपल्याला लवकरही जाता येईल. गरवारेला जाण्याचं कारण असं की मला टॅक्सी पकडून जायचं आहे कसाऱ्याला, कारण कसाऱ्यावरून सव्वा आठ वाजता मला मुंबईला जाण्यासाठी लोकल मिळेल आणि एकच तो पर्याय आहे की मी लवकर लवकर पोहोचू शकेल. सो एवढ्या थंड हवेत खूप छान वाटतंय फिरायला आणि असं फ्रेशही वाटतंय. सो गाईज, मी आपल्या सातपुडा अंबड लिंक रोड या मार्गाने गरवारे येथे पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकाल खूप शुकशुकाट आहे सकाळी. तरी मी टॅक्सीला हात देण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या मागे एक टॅक्सी आहे, पण पॅसेंजर येण्यासाठी खूप वेळ लागेल आणि तेवढा टाईम माझ्याकडे नाही आहे, कारण की मला पुढे सव्वा आठला लोकल काहीही कोणत्याही परिस्थितीत पकडायची आहे. सो येणाऱ्या जाणाऱ्या मी टॅक्सीला हात देतोय आणि तुम्ही बघू शकाल खूप छान असं वातावरण आहे सकाळचं. आणि आपल्या माझ्या मागे आपल्या नाशिकची सुप्रसिद्ध अशी त्रिरश्म बुद्ध लेणी आणि समोर बॉटॅनिकल गार्डन पण आहे. आणि हा बघा तुम्ही मुंबईला जाण्यासाठी रस्ता, किती छान वातावरण आहे. आणि सो गाईज, मला टॅक्सी मिळाली आहे आणि मी आता टॅक्सीमध्ये बसून कसाऱ्याच्या दिशेने जात आहे. तुम्ही बघू शकाल हा मुंबई आग्रा हायवे, हा महाराष्ट्रातला खूप मोठा हायवे आहे आणि मी आता ह्या हायवेने टॅक्सीमध्ये बसून मुंबईच्या दिशेने जात आहे. हे आहे आपलं विल्लोळी गाव आणि विल्लोळी गावाच्या आजूबाजूने मी आता हायवेने जात आहे. एवढं असं छान निसर्गरम्य वातावरण आणि त्यामध्ये खूप छान अशी सकाळी येणारी हवा, या हवेच्या वातावरणात आम्ही मुंबईच्या दिशेने जात आहोत. सो गाईज, आम्ही आता कसाऱ्याच्या दिशेने वाटचाल करत आहोत आणि तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकाल खूप छान अशी गर्दी आपला कसारा घाट बघण्यासाठी. कसारा घाट मुंबई आणि नाशिकला जोडणारा एकमेव असा घाट आहे आणि खूप छान असा घाट आहे. खूप नयनरम्य असं वातावरण आणि खूप छान हवा आणि सूर्य, उगवता सूर्य तुम्ही बघू शकाल. खूप छान असं सूर्याची किरणं रस्त्यावर पडतायत आणि झाडांवर पडतायत. खूप छान वाटतंय, खूप भारी निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि या वातावरणात आम्ही कसाऱ्याच्या दिशेने वाटचाल करत आहोत.
सो गाईज, आपल्याला समोरच कसारा गाव दिसत आहे आणि खूप छान असं कसारा गाव आणि आपण पाचच मिनिटात कसारा गावात पोहोचणार आहे. येथूनच आपल्याला मुंबईला जाण्यासाठी लोकल ट्रेन मिळणार आहे. खूप छान असं वातावरण आणि खूप छान असा प्रवास झालेला आहे आपला. आणि फायनली आपण आता कसारा गावात पोहोचलेलो आहे. तुम्ही समोरच बघू शकाल रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनवर जाण्यासाठी भुयारी मार्ग आणि ह्या भुयारी मार्गातून मी आत प्रवेश केलेला आहे आणि मी आता रेल्वे स्टेशनवर पोहोचत आहे. सो गाईज, मी पायी चालत चालत आता टनलच्या आतून म्हणजेच भुयारी मार्गातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी आता पायऱ्यांच्या सहाय्याने रेल्वे स्टेशनकडे जात आहे. आणि आणि ऑलरेडी मला उशीर झालेला आहे, कारण की दहा मिनटामुळे माझी साडेआठची लोकल ट्रेन मिस झालेली आहे आणि आता मला पुढील लोकल साडेदहा वाजता आहे. सो मी तिकीट घराजवळ वेट करतो आहे आणि तिकीट काढण्यासाठी आलो तर काकांनी मला तिकीट दिलं नाही. मला बोलले की नऊ वाजेनंतर तिकीट चालू होईल. सो मी आता तिकीट घेतलेलं आहे आणि मी आता रेल्वे स्टेशनच्या दिशेने चाललो आहे. So guys, finally local train यायची वेळ झालेली आहे आणि ट्रेनची वाट बघण्यासाठी मी आता एक जागा शोधत आहे बसण्यासाठी आणि त्यातच मला एक काका भेटलेले आहे. ते काका मला खूप छान मार्गदर्शन करत होते, खूप छान गप्पाही दिल्या त्यांनी मला आणि खूप सारी माहिती दिली. खूप भारी वाटलं त्यांना भेटून. आणि फायनली गाईज, आमची लोकल ट्रेन आलेली आहे आणि आता त्या लोकल ट्रेनच्या दिशेने आम्ही जात आहोत. लवकरच त्या लोकल ट्रेनमध्ये बसू आणि मुंबईच्या दिशेने प्रवास करू. सो फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये बसून मुंबईच्या दिशेने प्रवास करत आहोत. काकांच्या खूप छान अशा गप्पा पण चालल्या आहे आणि खूप अशी गर्दी पण आहे. आणि फायनली मी आता शहाड या रेल्वे स्टेशनला उतरलेलो आहे. सो गाईज, शहाड या रेल्वे स्टेशनला उतरून मी पश्चिम म्हणजेच वेस्ट साईडला माझ्या गुरुजींच्या घराकडे पायी पायी प्रवास करत आहे आणि दहा मिनिटाच्या अंतरावर माझ्या गुरुजींचं घर आहे. सो मला वाटत नाही रिक्षाची गरज आहे आपल्याला आणि असंही आपण नाशिकची माणसं आहोत तर पायी पायी चालायला खूप जास्त रस आहे नाशिकच्या माणसांना. सो मी आता पायी पायी माझ्या गुरुजींच्या घराच्या दिशेने प्रवास करत आहे. सो गाईज, मी खूप एक्सायटेड आहे माझ्या गुरुजींना भेटण्यासाठी, कारण की खूप दिवस झाले होते मी त्यांचा आशीर्वाद घेतलेला नव्हता, त्यांना भेटलेलो नव्हतो आणि माझं काहीतरी काम पण होतं, त्या कामानिमित्त मी मुंबईला गेलो होतो. तर म्हटलं चला माझ्या गुरुजींचा आशीर्वाद घेऊ आणि त्या आशीर्वादानंतर आपल्या कामाला सुरुवात करू. सो मी आत्ता माझ्या गुरुजींना भेटण्यासाठी चाललेलो आहे त्यांच्या घराच्या दिशेने आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी त्यांच्या घरी चाललो आहे.
सो गाईज, तुम्ही बघू शकाल माझ्या आजूबाजूला खूप अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि खूप छान असं वातावरण आहे, खूप भारी वाटतंय. सो फायनली गाईज, आपण कल्याण शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकाल हा समोर जो रस्ता आहे तो नाशिकला जाणारा रोड आहे आणि याच रस्त्याने आपण टू व्हीलर अथवा फोर व्हीलरने आपण नाशिकला प्रवास करू शकू. सो फायनली मी पायी चालत चालत कल्याण शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप छान असं आपलं कल्याण शहर, वातावरणही खूप छान, आजूबाजूला बिल्डिंग्स वगैरे खूप भारी भारी आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आणि राहण्यासाठी खूप भारी वाटतं इथे. मी जेव्हाही आलो ना तेव्हा माझ्या गुरुजींच्या इथे दोन तीन दिवस राहतो आणि खूप मौज मजा करतो, आम्ही फिरतो आणि खाण्यापिण्यासाठी तर खूप छान व्हरायटीज आहे इथे. सो तुम्ही एकदा या आणि कल्याण शहरामध्ये राहण्याचा आनंद घ्या. सो गाईज, मी रस्ता क्रॉस करून कमानीच्या खालून आता गुरुजींच्या घराच्या दिशेने प्रवेश करत आहे आणि खूप असं गरम वातावरण आहे तिकडे. सो घामाने माझा चेहरा पण खूप लाल झालेला आहे. सकाळचे अकरा वाजलेले पण असं वाटतंय की तीन चार वाजले, खूप गरमी आणि खूप घाम. पण तरी मी घराच्या दिशेने वाटचाल करतोय आणि मनात एकच ठेवलंय की फक्त गुरुजींचा आशीर्वाद घ्यायचा आणि त्यांची भेट घ्यायची. सो गाईज, तुम्ही बघू शकाल समोर योगीधाम सोसायटी आणि या सोसायटीमध्येच माझ्या गुरुजींचं पहिलं घर होतं आणि आता त्यांनी नवीन घर घेतलंय. सो या घरातून त्यांनी दुसऱ्या घरात प्रवेश केलेला आहे आणि मी आता त्याच घराच्या दिशेने जात आहे. नवीन ही घर खूप छान आहे आणि अगोदरचं घर पण खूप छान होतं, पण आता नवीन घरात खूप साऱ्या सुखसुविधा आहेत आणि लक्झरियस घर आहे त्यांचं. बाबासाहेबांच्या पुण्याईने हे घर मिळालं आहे आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाने हे त्यांचं आयुष्य चाललेलं आहे आणि त्यांचं आयुष्य असंच सुखी समृद्धी जावं हीच मी प्रार्थना करतो. सो फायनली आता मी त्यांच्या घराच्या दिशेने जवळजवळ पोचतच आहे आणि पुढे जाऊन राईटलाच त्यांचं घर आहे. सो फायनली मी आता त्यांच्या घराच्या जवळजवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकाल खूप असं शांत वातावरण आहे आणि माझ्या डाव्या साईडला त्यांच्या घराची नवीन अशी इमारत आहे. खूप छान अशी इमारत आहे ती आणि ह्या इमारतीमध्ये माझ्या गुरुजींचं खूप छान असं घर आहे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता हे या बिल्डिंगचं छोटंसं गेट आहे, पण मला इथे सिक्युरिटी गार्डने शूटिंग करण्यासाठी मनाई केली. सो मी मध्ये गेल्यावर व्हिडिओ शूटिंग चालू केलं आणि तुम्ही बघू शकाल की नेम प्लेट. आणि चला आपण यामध्ये माझ्या गुरुजींचं नेम प्लेट शोधूया. तर हे बघा, सतराशे चार म्हणजे माझ्या गुरुजींचं घर आणि आमच्या आईसाहेबांचं नाव. सो फायनली मी आता लिफ्टमध्ये जाऊन सतराव्या फ्लोअरला जात आहे. सतराव्या फ्लोअरला माझ्या गुरुजींचं घर आहे. खूप एक्सायटेड आहे मी आणि खूप दिवसानंतर मी त्यांना भेटायला चाललो होतो. सो मनात धाकधूक पण आहे की काय होतं पुढे, पण फायनली मी आता त्यांच्या घरात पोचणार आहे आणि मी त्यांचे आशीर्वाद पण घेणार आहे. सो काही कारणास्तव मी त्यांच्या घरापर्यंतच, घराच्या डोरपर्यंतच व्हिडिओ काढू शकलो, त्यापुढे मी काढू शकलो नाही. I hope तुम्हा सर्वांना माझा हा व्हिडिओ आवडेल, कारण की मी पहिल्यांदाच बनवला आहे आणि प्रयत्न केला आहे चांगलं चांगलं बनवण्याचा, पण काही चूक भूल झाली असेल तर आपण नक्की माफ कराल आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट कराल आणि येणाऱ्या व्हिडिओलाही जास्त प्रेम द्याल हीच अपेक्षा करतो आणि आम्हा सर्वांवरही असंच प्रेम कराल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.